खरं तर हा म्हणजे पालकांसाठी सुद्धा मगासपासून ज्या व्यक्तींचं व्यक्तिमत्व आपल्यासमोर पालकांनी सादर केलं ते ऐकून असं वाटलं की बापरे, किती महान या महिला होत्या आणि किती संघर्षाला सामोरे जात जात त्यांनी त्या पदापर्यंत पोहोचल्या असतील. तर हे सगळे जेव्हा समोर आले तेव्हा सगळ्यांचे व्यक्तिमत्व समोर आलं आणि आदर्श आपल्यासमोर ऑलरेडी आहेत. आपल्याला सावित्रीबाई फुलेंचा वारसा आहे, आपण फक्त तो पुढे चालवायचा आहे. आणि आपण जेव्हा सावित्रीच्या लेकी म्हणतो स्वतःला, तर आपल्याला शिक्षणाचा अधिकार त्यांनी दिला मिळवून, पण आपण शिक्षण घेतल्यानंतर काय केलं, आपण समाजाला ते किती परत केलं, सामाजिक बांधिलकी किती सांभाळली, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. आता आम्ही चक्रभेदी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून विधवा आणि एकल महिलांसाठी काम करतो. विधवा महिलांना हळदी कुंकू देऊन त्यांना सुद्धा सुवासिनीप्रमाणेच मान सन्मान मिळावा म्हणून आपलं आता काम चालू आहे. आता 5वं वर्ष आमचं पूर्ण होईल आणि ह्यामध्ये आम्ही काहीच विशेष करत नाही. म्हणजे आम्हाला कोणी पुरस्कार देईल किंवा आम्हाला कोणीतरी चांगलं म्हणेल म्हणून पण आपण करत नाही, कारण आपल्यासमोर अशी परंपरा आहे की जो जास्त समाजसेवा करतात त्यांना जास्त अपमान सहन करावे लागतात. तर आज आपण आम्हाला एवढा सन्मान दिलेला आहे तो मला खूप आनंद झालेला आहे. कारण राष्ट्रीय पुरस्कार घेताना महाराष्ट्र राज्याच्या, म्हणजे आम्ही नवी दिल्लीला गेलो तेव्हा आंतरराष्ट्रीय सभा होती, गुजरात, राजस्थान, हिमाचल प्रदेश, मध्य प्रदेश अशा ठिकाणावरून विधवांवर काम करणाऱ्या समाजसेवकांचा तिथे सन्मान केला गेला. त्यामध्ये मला राष्ट्रीय पुरस्कार तिथे मिळाला. पण तिथं आपलं कोणी नव्हतं किंवा धाराशिवला कळंबला सुद्धा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला, पण तिथे आपली माणसं, म्हणजे इथे देवरुखमध्ये सगळी आपली माणसं आहेत आणि आपल्या माणसांनी इथे सन्मान केलेला आहे, सत्कार केलेला आहे, याचा खूप आनंद आहे. आणि आपण विशेष काही करत नाही, तर आपण फक्त सावित्रीबाई फुलेंनी दिलेले जे मार्ग आहेत त्या मार्गावरून चालतोय, त्यांचा वारसा आपण पुढे नेतोय. आणि मला असं म्हणायचं की आज इतक्या महिला इथे आहेत, आपण सावित्रीच्या लेकीच आहोत, तर आपण तो जो वारसा आहे तो पुढे घेऊन जाऊया आणि सामाजिक बांधिलकी पाळूया. आणि समाजासाठी, अजून आपल्या पिढीसाठी, म्हणजे आज मुली आपल्या इतक्या अडचणीत आहेत, शाळेमध्ये सुद्धा काही मुली सुरक्षित नाहीत अशा ठिकाणी, किंवा आपण आता निर्भया प्रकरण बघतो, स्वारगेटमधली घटना बघतो, इतक्या वाईट घटना, आता भंडारीचं एक प्रकरण आत्ताच नुकतं हॉटेलमध्ये झालं, तिला मारून टाकलं, तर अशा किती घटना घडत आहेत. आणि आपल्या मुलांसाठी बदलत चाललेला निसर्ग आहे आणि भविष्यातल्या पिढीला शुद्ध हवा, शुद्ध पाणी याची जास्त गरज आहे, न की सिमेंटचे सगळे, आता सगळं बांधकाम आणि सिमेंट जास्त आपण म्हणतोय, सिमेंटवरती जास्त खर्च होताना दिसतोय, पण आपल्याला आपल्या पुढच्या पिढीसाठी चांगला निसर्ग आणि एक चांगला सकस, चांगला विचार करणारा समाज पाहिजे, ज्या समाजामध्ये महिला आणि बालकं सुरक्षित आणि आनंदात जगतील. तर हा मला वाटतं यांनी आज जो आपल्याला सन्मान केलेला आहे, ही जबाबदारी जास्त आपल्यावरती टाकलेली आहे आणि सगळी आपलीच माणसं आहेत, त्यामुळे जास्त आनंद होतो. Thank you so much या सगळ्याबद्दल. Thank you so much.